श्री स्वामी समर्थांचे शिष्य श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज हे ताराबाई शिर्के यांच्या घरी सन 1846च्या दरम्यान आले. ताराबाई यांची भक्ती, एकनिष्ठा, समर्पण भाव पाहून श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज यांनी शिर्केंच्या घरातच वास्तव्य केले. शिर्केंच्या घरी महाराजांचा महिमा वाढत गेला. शिर्केंच्या घरात भाविकांना काही बंधने येऊ लागली, म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी श्रीकृष्ण सरस्वती महाराज हे हयात असतानाच गंगावेश येथे निजबोध व्यासमठी बांधली. श्री दत्त जयंतीचे औचित्य साधत जाणून घेऊयात श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज निजबोध व्यासमठीचे महात्म्य.
नमस्कार, live मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत गंगावेश येथील श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज निजबोध व्यासमठी या ठिकाणी. चला तर जाणून घेऊयात या व्यासमठीचं महात्म्य.
व्यासमठीचं महात्म्य तुम्हाला सांगायचं म्हणजे महाराज हयात असताना त्यांचे शिष्य जे होते व्यास, त्यांना महाराजांनी सांगितलं की ज्या ठिकाणी अहोरात्र 24 तास भक्तांशी माझा संपर्क येईल असं एक ठिकाण तू निर्माण कर, तिथं माझ्या पादुका स्थापन कर आणि अहोरात्र तिथं नामस्मरण व्हावं या दृष्टिकोनातून ह्या मठीची स्थापना झाली. ही गोष्ट महाराज हयात असतानाच झालेली आहे. आणि वीणा हा अखंड वीणा म्हणजे वीणेच्या ज्या 5 तारा आहेत या तारांच्या झंकारामध्ये माझं वास्तव्य आहे असं श्री महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं कुठल्याही भक्तानं वीणा सेवा मनोभावे जर केली तर त्याचे सर्व मनोरथ सिद्धीला जातात असं श्री महाराजांनी सांगितलेलं आहे. हा गेली 126 वर्ष अखंड वीणा आहे. हा अजून वीणा म्हणजे खाली याला जमिनीचा स्पर्श नाही, एकाकडून दुसऱ्याकडं असा दिला जातो. रोज रात्रीच्या सेवेसाठी इथं 5 ते 6 लोक झोपायला असतात. 2-2 तासाची सेवा प्रत्येकजण करतात आणि पहाटे 4 वाजल्यापासून परत अखंड भक्तांची रीघ चालू होती. त्यामुळं दिवसभर हा वीणा कुणाला जसा वेळ असेल त्या पद्धतीनं ते घेऊन आपली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करतात. अनेकांचे मनोरथ या सेवेमुळं सिद्ध झालेले आहेत आणि अष्टकामध्येच महाराजांनी सांगितलेलं आहे.
मी स्वतः तुमच्या मागं रात्रंदिवस आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्या वीणा सेवा इथं सुरू झालेली आहे. त्याचबरोबर आणखीन एक उपक्रम म्हणजे रोज सायंकाळी 5 ते 6 या वेळेमध्ये महिला वर्ग हरिपाठाचा कार्यक्रम सादर करतात. त्यानंतर 7 वाजता आरती होती आणि 7:30 ते 8:45 पर्यंत भजन सेवा रोज म्हणजे न चुकता भजन होणारं एकमेव ठिकाण हे आहे. महाराजांची इच्छा काय होती की 24 तास, दिवसातले 24 तास भक्तांशी माझा संपर्क झाला पाहिजे. या दृष्टिकोनातनं हे ठिकाण व्यासांना त्यांनी स्थापन करायला सांगितलं आणि ही जागा आपले करवीरचे राजे शाहू महाराज यांनी त्यावेळी इथं येऊन स्वतः मोजमाप करून ही जागा आम्हाला दिलेली आहे, म्हणजे महाराजांना. आणि त्यामुळे व्यासांनी त्या पादुका तिथं स्थापन केल्या. त्यानंतर इथं ते उपक्रम सगळे सुरू झाले. उत्सव
येत्या दत्त जयंती निमित्त या मंदिरात कोणकोणते उपक्रम किंवा कार्यक्रम घेण्यात येणार आहेत?
आता आम्ही आरोग्य शिबिर एक आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये मोफत तुमचं आरोग्य तपासणी, त्याबरोबर नेत्र तपासणी, अल्पदरात चष्मे किंवा एखाद्याला समजा मोतीबिंदूचा त्रास असेल तर त्याचं ऑपरेशन मोफत कसं होईल हे इथं सगळ्या सोयी आम्ही केलेल्या आहेत. आणि सांगीतिक कार्यक्रम, महाराजांना संगीत आवडतं त्यामुळं सांगीतिक कार्यक्रम एक ठेवलेला आहे, तो प्रतिवर्षी आम्ही ठेवतोच. हा म्हणजे दत्त जयंतीचा उत्सव झाला. त्याचबरोबर माघ महिन्यामध्ये महाराजांचा जयंती उत्सव असतो, तो 5 दिवसाचा उत्सव असतो. त्या 5 दिवसामध्ये पहाटे रुद्राभिषेक, दुपारी अभिषेक, परत सायंकाळी संगीत सेवा ही अशी असते. शेवटच्या दिवशी अखंड रात्रभर जागर असतो भजनाचा आणि पहाटे 6:30 महाराजांचा जन्मकाळ होतो.
महाराजांबद्दल आणि या मठीबद्दल तुम्हाला आलेले अनुभव काय?
झाले प्रसन्न वाटते, मठीत आल्यावर प्रसन्न वाटतंय.
आणि कामं खूप काही असले तर होतात कामं भरपूर त्यांच्या कृपेने. स्वामी समर्थ हे महाराजांचे हे नाव घेतले की आमचं काम पूर्ण संपूर्ण कामं होतात. हेच महाराजांचे आम्हाला आशीर्वाद.
अनुभव येतो त्यांचा आम्हाला प्रत्येक गोष्टीत. महाराजांचं नाव घेतले की पुढची कामं होत्यात, काही अडीअडचण आल्या तर त्या सुटतात.
सगळ्यांच्या असंच कृपा असावं महाराजांची.
इथे येऊन जर गेलं ना तर मन प्रसन्न होतं.
तुम्ही किती वर्ष झालं या मठीत येते?
बरेच दिवस झाले, जवळजवळ म्हणजे माझं लग्न झाल्यापासून. मूळची माझं गाव नांदणी, नांदणीचे आम्ही आहे. कोल्हापुरात इथे दिलेले आहे.
आहे आमच्या खेड्यातल्या.
आणि 80 सालापासून तरी मी सतत येत राहते सेवेमध्ये. महाराजांचे अनुभव भरपूर आलेले. महाराज पाठीशी असतात, घरी वाचन वगैरे असते महाराजांचं वगैरे. श्रीपाद श्री वल्लभांचं चरित्र जे आहे ना वाडीमध्ये मिळते ते वाचन असते. आणि शिवाय आमचे नरसोबावाडीला आमच्या माहेरची लोकं वगैरे सगळे खेटे सुरू असतात कायम.
तर अशा प्रकारे आज आपण जाणून घेतलं व्यासमठीचं महात्म्य आणि भाविकांच्या भावना. कॅमेरामॅन रवींद्र बागलसह मी अमृता बुगले, live marathi.